काय करताय ग?
आम्ही गुरुची बोरनाणाची तयारी, डेकोरेशन.
तर इथे बघा मस्त असं डेकोरेशनची तयारी चाललेली आहे. गुरुबाळचा आज आहे बोरणाहन. बापरे, भरपूर काय काय आणलेलं आहे. मी करू का काही मदत मग?
नाही ग, आम्ही करतो रे.
दोघी नणंद भावजायांनी शॉर्ट आणि स्वीट असं मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. गुरुबाळाची आई आणि आत्याबाई लागल्या बघा कशा कामाला आणि मस्त असं सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. अगदी कमी खर्चात आणि मस्त आखीव रेखीव दिसणारं असं. म्हणजे यातून तुम्हालाही आयडिया मिळतील की घरच्या घरी डेकोरेशन अगदी कमीत कमी वेळात कसं करायचं. प्रत्येकांकडे दिवाळीच्या माळा असतात, तसंच पतंगी आपण संक्रांतीला घेतोच. त्यानंतर साईडलाच हळदी कुंकवाची पण तयारी करून ठेवली, म्हणजे कसं ज्या सुवासनी येतील ना त्यांना लगेच हळदी कुंकू पण दिलं जाईल. म्हणजे संक्रांतीचा वाण लावण्याचा कार्यक्रम पण आजच होणार आहे गुरुबाळाच्या बोरनानाबरोबर.
छान झालं, मस्त.
तर आता तयार झालेल्या डेकोरेशनवर एक नजर घालूया. आज आमच्या गुरुबाळाचे म्हणजेच निश्वचे बोरणाहन आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत असा तुम्हालाही आग्रहाचं आमंत्रण, व्हिडिओचं आनंद शेवटपर्यंत घ्या. इकडे बघा,
ऐक,
पाणी नंतर देऊ आम्ही. <laughs> आमचा व्लॉग.
डेकोरेशन पण
तर आमच्या निश्व बाळाच्या बोरणांचं डेकोरेशन कसं वाटलं?
एकदम सुंदर, मस्त. कोणी केलंय?
केलेलं आहे नैनिषा आणि दीदी.
आणि दीदी.
दीदी आता गेली आवरायला.
अच्छा, मस्त, खूप सुंदर. आणि सगळ्यांचे थोडे थोडे हात पण लागलेले आहेत. अरे हा, म्हणजे सगळ्यांनीच केले.
<laughs>
मस्त मस्त, भारी भारी.
माझ्या लहान मुलीच्या सासूबाई जयाताई आणि नणंदबाई, आणि यांना तर ओळखतात निखिलच्या सासूबाई.
आलं बाबुरी माझी.
यो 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 यो. बोरणाहन कोणाचे बाबू?
दागिने घालायचे.
दागिने घालायचे पण. गुरुबाळाची पण तयारी झाली आणि गुरुच्या आजीची पण झालेली, म्हणजे माझी हो.
झाली.
ए गुरु, इकडे इकडे.
तुझ्या हातात देते मी एक.
पण एक घेतलं होतं तिने कुठे?
बस बस बस, एकच.
नाही राहते ते. रबरचा आणायला पाहिजे का? रबर आहे का रबर? हेअर बँड आहे का सोनी? हेअर बँड त्यांनी लागून जाईल ते.
गुरुबाळ बघा किती छान बसलेला आहे, छान वाटतंय त्याला आणि मजा पण घेतोय तो. बोरन्हाणाला सुरुवात झालेली आहे आणि सुरुवातीला लहान आत्या ओवाळायला येत आहे,
इकडे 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 भेटू.
म्हणजे माझी लहानी मुलगी. गुरुची आई औक्षण करते. आता मोठी आत्या म्हणजे दीदी, नेहमीच बघता तुम्ही हिला. आणि आता आपल्या प्रत्येक कार्यक्रमाची जान आणि शान सविता ताई. आता गुरुचे मोठी आजी म्हणजे नैनिषाच्या मावशी. आणि हो, यांना तुम्ही ओळखता का? या गुरुच्या आजी म्हणजे Mrs Nashikkar. आहेत गुरुबाळाच्या मावशी. आणि मयुरीताई, लहान्या मुलीच्या नणंदबाई. ताईच्या नंदीच्या सासूबाई आल्या. आता बघा मुलांची एकदम धमाल उडली आहे.
ए राहू दे, काही नाही लागत, बरोबर आहे, नाही लागत ते. टाक टाक बिंदास. अरे मागे, अरे गरम होईल. हे फॅन लावा, फॅन फॅन ऑन कर.
ए बोरं कुठे आहेत पण? ए बोरं आहेत का नाही पण? बोरच नाही.
अरे बोर पण घ्या रे, नुसते चॉकलेट नाही.
पप्पा फोन घ्या. एन्जॉय. चला आता इकडे सर का. चलो चलो. हा, मला पण एक भेटलं रे.
आता हे बोरणाहन घालून झालेलं आहे. पुढचा कार्यक्रम आपण बघणार आहोत. आम्हाला फोटो काढायचे होते पण गुरुला ना बासरीच हवी होती खेळण्याची.
एक फोटो व्यवस्थित घ्या पप्पा, एक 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 लास्ट. नाही, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
आता इथे बघा सगळा परिवार जमलेला आहे, म्हणजे सगळ्या परिवारातली स्त्रिया. इथे आमचं सगळ्यांचं फोटो सेशन सुरू झाल्यानंतर मस्त नटून थटून तयार झालेल्या सगळ्या जणी एकदम हौशीने सहभागी झालेल्या आहेत. आणि या छान छान नटलेल्या थटलेल्या तरुणी बघा. <laughs> आणि लगेचच ना संक्रांतचा वाण देण्याचा आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम नैनिषाने करून घेतला. म्हणजे ना एकात दुसरा कार्यक्रम पण होऊन गेला आणि सगळ्या जमल्या होत्या ना, म्हणून ना नैनिषाने सगळं वाण सामान पण आणलं आणि ओट्याच तयार करून घेतल्या. ब्लाऊज पीस, काही एखादी ती वस्तू जी असते ना, म्हणजे छोटे छोटे स्टीलचे डबे आणले होते तिने, त्या ओटीमध्येच तयार केले. आता इथे ना सगळ्यांना वाण पण दिला गेला आणि नैनिषाचं अशा पद्धतीने हळदी कुंकू पण झालेलं आहे. जेवणाची वेळ झाली होती म्हणून स्नेहभोजनाचा कार्यक्रम आधी करून घेतला. व्हिडिओत असा अजून भरपूरसे कार्यक्रम आपले बाकी आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नंतर व्यवसायाचा कार्यक्रम झाला, म्हणजे आपल्याकडे नाही आहे पण लहान्या दीदीचं होतं ना, तिने इथे व्यवसायाचा कार्यक्रम केला आपल्या.
हा. अगं मम्मी, एक वर्ष केलं होतं ना ग.
बोला पण, बोला पण बरं का, असं थोडी केलं होतं.
नाही, आता नाही, हे आता नाही बोलायचं.
नाही का?
ते हे देतानाच.
तू इकडून होऊन गेली.
हा. ती इकडे ठेवली. सीतेचा वौसा.
खूप खूप छान असा आपला हा कार्यक्रम झालेला आहे. म्हणजे बोरणाहन पण झालं, हळदी कुंकू झालं, व्यवसायाचाही कार्यक्रम झाला.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नेहमीच तर घेत असते मी. ह्यांचं नाव नाही येत ग मला, नाही येत, नाही येत.
आता तिथेच पुढे जोडून दे ना. नाव घ्या, नाव घ्या.
नाव. अच्छा ते शेगावचे गजानन महाराज, शिर्डीचे साई, सुलक्षण रावांचं नाव घेते हृदयांशी आई. चला आता करा पटापटा घाई.
छान आमच्या गुरुबाळाचा म्हणजे निश्वचं बोरणाहन झालं, हळदी कुंकू झालं नैनिषाचं. तसंच ताईने इथे व्यवसायाचा कार्यक्रम केला, छान असं स्नेहभोजन घेतलं, सगळा परिवार एकत्र आला. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन छान व्हिडिओ व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.